नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Indian history with स्वामी. आणि तुम्हाला आजचा दिवस, उद्याचा दिवस तसेच पुढील सर्व दिवस सुखाचे जावोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धनत्रयोदशीची पूजा कशी करावी. तुम्हाला पूर्वतयारीला मदत व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ आधीच शूट करत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस किंवा धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशीलाच धनतेरस असे म्हणतात आणि आजच्याच दिवशी धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. भगवान विष्णूंच्या अमृत मिळवण्याच्या योजनेतून देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन सुरू झालं. क्षीरसागरात मंदार पर्वत हे रवी बनले तर वासुकी साप दोरी. तर अशा पद्धतीने समुद्रमंथन सुरू झालं आणि बऱ्याच कालावधीनंतर त्यातून 14 रत्ने बाहेर पडली. 14 रत्नांपैकी होते पाचवे रत्न ते धन्वंतरी अमृत कलशातून बाहेर आले. मानव उद्धारासाठी आणि जनकल्याणासाठी त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी आयुर्वेदाचाही प्रसार केला, म्हणून देवांचे वैद्य म्हटले जाते. म्हणून बऱ्याच दवाखान्यात किंवा इस्पितळात आपल्याला धन्वंतरींची मूर्ती पाहावयास मिळते. आणि आजच्याच दिवशी यम दीपदान देखील केले जाते. यमाला तेवत असलेला कणकीचा दिवा दान केला जातो. तर अशा पद्धतीने मी थोडक्यात माहिती दिली. आता वेळ न घालवता आपण पूजेला सुरुवात करून पूजेसाठी लागणारी संपूर्ण सामग्री मी अशी जमवाजमव करून ठेवली आहे, जेणेकरून पूजा करताना सारखे उठावे लागणार नाही. पूजेसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर आपण इथे एक नारळ घेतलेला आहे. धन्वंतरी देवांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, नसेल तर फोटो देखील चालेल. त्यानंतर नागवेलीची म्हणजेच विड्याची पाने 6 घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला लाल पिवळा धागा लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पूजेचे ताट घ्यायचे आहे, त्यात हळदी कुंकू, 3 सुपाऱ्या, तसेच शंख, देवाला पाणी, 2 निरंजन घेतलेले आहेत दिवा लावण्यासाठी. त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती असे आपण घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती घ्यायची आहे, धान्यांच्या राशी घ्यायच्या आहेत, लाह्या बत्तासे आपल्याला घ्यायचे आहेत. इथे आपण ताटामध्ये आयुर्वेदिक द्रव्य घेतलेली आहेत. इथे आपल्याला पूजेसाठी फुले घ्यायची आहेत, तसेच एक समई घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी फळं घ्यायची आहेत. आपल्याला दिव्यांसाठी तेल घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत, धने घ्यायचे आहेत, एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये ठेवण्यासाठी आंब्याची 5 पाने लागणार आहेत. कलशामध्ये पाणी भरून घ्यायचे आहे. एवढ्या सगळ्या वस्तू जमवाजमव करून आपण आता पूजेला सुरुवात करूयात.
पूजेला सुरुवात करताना प्रथम मी समई लावून घेतलेली आहे, कारण नेहमी असं म्हटलं जातं की पूजा करताना पहिल्यांदा अग्नी प्रज्वलित करावा, कारण त्या पूजेचा साक्ष म्हणून अग्निदेवता असते. पाटावर थोडे तांदूळ ठेवून त्याच्यावर धन्वंतरी देवांचे फोटोची किंवा मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर कलशात पाणी घ्यावे. कलशाच्या मुखाशी लाल पिवळा धागा बांधून घ्यावा. त्यानंतर तांदळाची रास करून घ्यावी. तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू वाहून घ्यावे आणि त्याच्यावर कलशाची स्थापना करावी. प्रत्येक पूजेत कलश स्थापन का करतात त्याचे कारण असे की अमृत धारण करण्यासाठी विश्वकर्मांनी कलशाची उत्पत्ती केली. कलशाच्या ठिकाणी ब्रह्मा, गळ्याच्या ठिकाणी शंकर, मूलगामी विष्णू, मध्यभागी मातृगण असतात. तर कलशाच्या पोटात सप्तसागर, सप्तद्वीप, एक गंगा व सरिता व चार वेद असतात. म्हणून कलशाच्या साक्षीने शुभकार्य घडवतात. तर कलश ठेवण्याआधी तांदळाची गंज करायची आहे. त्यावर पाण्याने भरलेला हा कलश ठेवायचा आहे. अष्टदिशांना कुंकवाने उभ्या रेषा काढायच्या. कलशावर कुंकवाचे स्वस्तिक देखील काढायचे आहे आणि कलशात सुपारी, नाणं, गंध, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. कलशाच्या गळ्याशी तसेच नारळाला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. कलशावर 5 आंब्याची पाने किंवा 5 विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही नेहमी वरच्या दिशेने ठेवावी. त्यानंतर कलशाला व धन्वंतरींना गंध, अक्षदा, फुले व्हायची आहेत. पाटावर विड्याची 3 जोड पाने ठेवावीत. त्यावर गणरायाची, कुबेरांची व माता लक्ष्मीची स्थापना करावी. कुबेरांची मूर्ती नाही म्हणून इथे मी नाणं व सुपारी ठेवणार आहे. प्रथम पूजनीय म्हणून गणपती बाप्पांची पूजा करतात. धन व समृद्धीसाठी कुबेरांची पूजा करतात. समुद्रमंथनात पहिले रत्न म्हणजे माता लक्ष्मी म्हणून आज त्यांची पूजा केली जाते. माता लक्ष्मी व धन्वंतरी हे भाऊ बहीण आहेत असे म्हटले जाते. म्हणून धनतेरसला या सर्व देवतांची गंध, अक्षद, फुलं वाहून पूजा केली जाते. घरातील घंटेची देखील पूजा करायची आहे. त्याआधी तांदूळ ठेवायचे, मग घंटा ठेवायची आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा घंटीला व्हायची आहे. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचीही हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. शंखावर मात्र अक्षदा वाहू नका, कारण तांदळामुळे शंख फुटण्याची शक्यता असते. आजच्या दिवशी धनराशी सोबत धान्याची देखील पूजा केली जाते. इथे मी छोट्या कुंडीत सप्तधान्य घेतलेत, त्यांची गंध अक्षदा वाहून पूजा करून घेतली आहे. लक्ष्मी पूजनाला आपण या सप्तधान्याची तर पूजा करतोच, पण आजच्या दिवशी म्हणजे धनतेरसला धान्याच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवांना व धन्वंतरींना धन्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण आज धनस्वरूप धन्यांना फार महत्त्व आहे.
तसेच लाह्या, बत्ताशे, गूळ, खोबरे व पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच आयुर्वेदिक द्रव्यांची आज पूजा करतात. घरात सहज उपलब्ध असणारे आयुर्वेदिक द्रव्य मी इथे घेतली आहेत, जसे की तुलसीपत्र, निंबपत्र, आलं, वेलदोडे, दालचिनी, तमालपत्र, लसूण, लवंग, मिरे घेतले आहे आणि या सर्व द्रव्यांची गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करून घेतली आहे. स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम म्हणजे स्वस्थ व्यक्तीचे स्वास्थ्य टिकून ठेवणारे तसेच रोगी व्यक्तींचे रोग क्षमन करणारे आयुर्वेदाच्या मूल सिद्धांताचे प्रसार व प्रचार होणे आवश्यक आहे. आजच्या दिवशी सोनं, चांदी, नवीन वास्तू किंवा नवीन वस्तू खरेदी केल्या जातात. तसेच त्यांची व पैशांची पूजा केली जाते. असे केल्याने धनाची वृद्धी होते असं म्हणतात. आजच्या दिवशी मातेचे 13 दिवे प्रज्वलित करून पूजेजवळ ठेवायचे आहेत. संपूर्ण पूजा व विधी झाली आहे. आता वेळ आहे ती आरतीची. पंचारती असेल तर ती लावा, नाही तर निरांजन लावले तरी चालेल. धन्वंतरींची अथवा धन्वंतरी विष्णू अवतार आहेत म्हणून विष्णूंची आरती म्हटली तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलशहस्ताय सर्वोमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय श्री महावैष्णवे स्वाहा. आरती झाल्यानंतर या धन्वंतरी मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा, 21 वेळा किंवा शक्य झाले तर 108 वेळा करा. तर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यात फळांचा समावेश करू शकता. आजच्या दिवशी आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकीचा एक दिवा लावतात, त्याला यमदीप असे म्हणतात. दक्षिणेकडे या दिव्याची ज्योत असावी. दिवा मोठा करा जेणेकरून तो उशिरापर्यंत तेवत राहील. दक्षिण दिशेला तोंड करून व हात जोडून यमराजाचे मंत्र म्हणायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी दिव्याचे तोंड दक्षिणेला करून पूजा करत नाहीत. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यमधर्मराज ही मृत्यूची देवता. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो असं म्हटलं जातं. अशा प्रकारे आपली धनत्रयोदशीची पूजा झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.